मैं कैलाश में रहने वाला हूँ असं स्पष्टपणे सांगणारे सद्गुरू श्री शंकर महाराज एक विलक्षण अवलिया होते. आज त्याच शंकर महाराजांचा प्रकट दिन सोहळा आहे. याच पार्श्वभूमीवरती धनकवडीमध्ये एक मोठा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. एक मोठा प्रकारचा कार्यक्रम जो आहे तो म्हणता येईल इथे आयोजित करण्यात येतो. याचं कारण म्हणजे शंकर महाराजांनी धनकवडीमध्ये समाधी घेतली होती. आता मी तिथंच उभी आहे. भाविकांची अलोट गर्दी जी आहे ती महाराजांचं दर्शन घेण्यासाठी इथे लागलेली आपल्याला पाहायला मिळते. फक्त पुण्यातीलच नाही तर भारतातील, महाराष्ट्रातील, अगदी देशविदेशामध्ये अ, महाराजांचे जे भक्त आहेत ते आहेत आणि इथे लाखोंचं श्रद्धास्थान असलेलं शंकर महाराजांची समाधी आहे. याच पार्श्वभूमीवरती आज विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलेले आहे. आता आपल्यासोबत समितीचे अ, पदाधिकारी आहेत. दादा, आज अ, एवढा मोठा सोहळा आहे, नेमकी काय काय कार्यक्रम नागरिकांसाठी, भाविकांसाठी आयोजित करण्यात आलेले आहेत?
प्रकट दिन या सोहळ्यानिमित्त मेन म्हणजे एक नगर प्रदक्षिणा असते. महाराजांच्या पादुका पूर्ण धनकवडीत फिरवल्या जातात आणि तिथे भाविकांना दर्शनासाठी महाराज बाहेर पडतात. वर्षभर भाविक जसे येतात तसेच आजच्या दिवशी महाराज भाविकांना भेटायला बाहेर जातात. आणि बाकी रक्तदान शिबिर, अन्नदान हे या मठाचं वर्षभर इथे चालूच असतं. आणि सेवा लोकांना पाहिजे, मोफत उपचार, त्यानंतर काही मेडिकल ट्रीटमेंट्स, या सगळ्या गोष्टी मठा थ्रू प्रोव्हाइड केल्या जातात.
अ, रोजच हजारो भाविक असतात, पण आजच्या दिवशी लाखोच्या संख्येने इथे भाविक येत असतात. अगदी मी पाहिलं की रस्त्याने जाताना देखील कोणालाही अन्न किंवा भूक लागलेली असेल की त्याच्यासाठी एक छोटे छोटे स्टॉल असतील. समितीकडूनही मोठ्या प्रमाणात जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तर किती अ, भाविकांसाठी ही व्यवस्था असणार आहे?
लाखो भाविकांसाठी इथं अन्नदान आता अकरा वाजता सुरू होतं. ते रात्री जोपर्यंत गर्दी आहे आणि लोकांची संख्या, भक्तांची संख्या दर्शनासाठी येत आहे, सगळ्यांना अन्नदान इथं दिलं जातं. तर आज प्रगट दिन सोहळा आहे, विशेष दिन आहे, त्यामुळं लाखो भक्तांसाठी ती सोय आज केली जाते.
किती भाविक अंदाजे दर्शन घ्यायला येत असतात?
आज प्रगट दिनामध्ये साधारणतः चार ते पाच लाख भाविकांचं इथं आगमन होतं महाराजांच्या दर्शनासाठी.
बरं, आणि जेवण कशा पद्धतीचं असतं?
याच्यामध्ये महाराजांचं आवडीचं हे म्हणजे खिचडी, जे खिचडी ही जेवणामध्ये असते.
हम्म.
त्याच्यानंतर भाजी, पुरी, स्वीटमध्ये श्रीखंड वगैरे असे काही पदार्थ केलेले असतात.
दादा, आजच्या दिवशी लाखो भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येत असतात, तर संपूर्ण व्यवस्था कशा प्रकारे केली जाते? आता वेगवेगळे शिबिरही आयोजित केले, त्याची व्यवस्था कशी असते, पोलिसांचा फौजफाटा कसा असतो आणि एकंदरीतच समिती कशा प्रकारे आयोजन करते?
हे जी पूर्वनियोजन सगळं स समिती नेमते पूर्वनियोजनाची, पोलीस सहकार्य करतात काही गोष्टींची, पुलं आणि मंडळाचे पदाधिकाऱ्याचे लोक आहेत ती स सहकार्य करतात. अजून अन्नछत्रेवाले सगळी जी मंडळी आहेत ती सगळे मिळून सगळे सहभागी करतात त्या गोष्टींची.
तुमच्या हातात आता नैवेद्याचं ताट आहे, तर हे यात काय काय असतं आणि ही प्रथा कशी कधीपासूनची आहे?
हे हे महाराजांचं ताट आहे. यात काय आहे, ते महाराजांना जे आवडतं तेच सगळं आहे.
आणि कधीपासूनची ही प्रथा आहे बरं?
ही गेले एकोणीस वर्ष प्रथा सुरू आहे.
आणि कोण कोण घेऊन जातात हे नैवेद्याचे ताट आणि दिवसातून किंवा तीन टाइमचे असेल की किती वेळा असं महाराजांना नैवेद्य दाखवला जातो?
नाही, आजचं आज प्रकट दिनाचं आज अन्न अन्नछत्र सुरू होतं आहे सगळ्यांना, त्यासाठी आज हा पहिला प्रसाद आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की पोलिसांचाही मोठा फौजफाटा आजच्या दिवशी इथे आहे. भाविकांची अलोट गर्दी जी आहे तिथे पाहायला मिळते. रोजच्या दिवशी तसं हजारो भाविक अ, दर्शनासाठी येत असतात, मात्र आजच्या प्रकट दिनी सोहळ्यानिमित्त लाखोच्या संख्येने भाविक इथं आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि अगदी उत्साहपूर्ण वातावरण इथं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.